आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत कलाताई सुकलाल माळी लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व प्रभागांमधील नगरसेवक पदांसाठी भव्य प्रचार सभेचे गांधी चौकात आयोजन करण्यात आले आहे. या सभेला मान्यवरांची भक्कम उपस्थिती लाभली. क्रीडा आणि युवक कल्याण अल्पसंख्याक विकास मंत्री माणिकराव कोकाटे, जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा सोनवणे, राकेश माळी, राज्य प्रवक्ते श्यामदादा सनेर, माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, माजी आमदार शरद पाटील, कैलास चौधरी, महेंद्र शिरसाट, संजीवनीताई गांगुर्डे, स्वातीताई बच्चाव, बापू महाजन, प्रकाश पाटील, इद्रिस कुरेशी, सलीम मिस्त्री, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, उमाकांत देसले, दीपक जगताप, गोलू देसले, दिलीप भामरे, निलेश पाटील, रवींद्र मालचे, राहुल सोनवणे, अर्जुन भिल, भगवान मराठे आदींचा उत्स्फूर्त सहभाग होता. जनतेच्या ओसंडून वाहणाऱ्या गर्दीने शिंदखेडा बदलाच्या दिशेने निर्धाराने पुढे जात असल्याचं चित्र स्पष्ट केले. शिंदखेडा येथे अनेक समस्या असून मुख्यतः पिण्याच्या पाण्याची टंचाई, रस्त्यावर रस्ते, गटारी सुशोभीकरण नाही अशा समस्या तात्काळ सोडवण्यासाठी मंत्री या नात्याने भरघोस निधी उपलब्ध करून देऊ, त्यासाठी नगराध्यक्षासह सर्व नगरसेवक यांना निवडून द्या. कसा शिंदखेडा शहरात कायापालट होत नाही, फक्त सहा महिन्यात चित्र बदलेल, राज्य आणि केंद्रातून निधीतून विकास करून दाखवू असे माणिकराव कोकाटे यांनी यावेळी सांगितले.
लागतात. पिण्याच्या पाण्याची तरतूद करावी लागते, रस्त्याची तरतूद करावी लागते, या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्थितपणे प्लॅन करावे लागतात, नाना नानी पार्क करावा लागतो, चिल्ड्रन्स पार्क करावे लागतात, ओपन स्पेसेस डिवाय या ठिकाणी डेव्हलपमेंट करावे लागतात. अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या. या करत असताना समाजाला बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी त्यांना निधी प्राप्त करून देणं ही खऱ्या अर्थानं आमची सर्वांची जबाबदारी आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, मला कल्पना आहे आपण सर्वांनी ठरवलेलं आहे, परंतु मी एकच शब्द देतो की यामध्ये कोणत्याही समाजाला, कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी विकासाच्या प्रक्रियेमध्ये बाजूला ठेवलं जाणार नाही. माझं वाक्य लक्षात ठेवा, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाऊन या नगरीचा विकास करणं, या नगरीला न्याय देणं ही प्राथमिकता आमच्यामध्ये निश्चितपणे असेल. आमचं एकही नगरसेवक, एकही नगराध्यक्ष, एकही उमेदवार हा या ठिकाणी कमी नाही, आम्ही त्यांना कमी समजत नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष यांचं नाव वाचण्याची आवश्यकता नाही. आपण फक्त घड्याळ निशाणी बघा, घड्याळ निशाणी समोरचं बटन दाबा. नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, सर्वांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. येणाऱ्या दोन तारखेला नगरपालिकेची निवडणूक जी घडणार आहे त्यामध्ये शिंदखेडा नगरपंचायत ही महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाखाली निवडून आलेली असेल, अशा प्रकारचं चित्र आपण निर्माण करा आणि पुढच्या कामाला आम्हाला या ठिकाणी काम करण्यासाठी संधी द्या. एकदा संधी द्या, एकदा संधी देऊन बघा, आपल्याला निश्चितपणे बदल दिसेल, बदल घडेल. एका दृष्टीने काही देव म्हातारा होत नाही. एकदा तुम्ही प्रयत्न करून बघा आणि आपण प्रयत्न करून बघावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. अधिक वेळ न घेता अनेक वेळची सभा चालू आहे, बाकीच्या राजकीय टीका टिप्पणीमध्ये मी जास्त जाऊ इच्छित नाही आणि माझ्या डोक्यामध्ये फक्त विकास हाच एक मुद्दा आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती आणि शब्दाला जाणणाऱ्या नेत्यांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती विश्वास ठेवा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.